नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून आपलं स्वागत. आज आपल्याला खेकडा भजी बनवायची आहे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे मी मोठे मीडियममध्ये पाच कांदे घेतलेले आहेत, दोन चमचे तांदळाचं पीठ आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, दोन चमचे कस्तुरी मेथी आहे, अर्धा चमचा ओवा आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आता हे कांदा आपल्याला उभा कापायचा आहे. तळण्यासाठी तेल. आता आपल्याला आहे ना उभा पातळ कांदा कापायचा आहे. कांदा आपला कापून झालेला आहे, उभा पातळ कापलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकूया. एक वाटी बेसन आहे, ओवा अर्धा चमचा, तांदळाचं पीठ दोन चमचे आहे, मिरची पावडर एक चमचा आहे, कस्तुरी मेथी दोन चमचे आहे आणि चवीनुसार मीठ आहे. हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं. त्या कांद्यातच मिक्स करून घ्यायचं सगळं, पाणी टाकायचं नाही. पाण्याची जर गरज लागली तरच थोडं पाणी टाकायचं, ना त्या कांद्याचंच पाणी सुटतं त्याला. बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे गरमागरम कुरकुरीत भजी खायला चांगली वाटतात. आता हे पीठ मिक्स करून झालेले आहे, मळून झालेले आहे. त्याला एक टिपका पण मी पाणी नाही घातलेलं, कांद्याचंच पाणी सुटलेलं आहे. तेवढ्याच याच्यात सगळं व्यवस्थित पीठ भिजलं गेलेलं आहे. आता भजी सोडूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
भजी एकदम कडक झालेली आहे, एकदम कुरकुरीतपणा आलेला आहे त्यांना. आपण काढून घेऊया भजी.
वेळेला बंद पडावा.
आपली खेकडा भजी तयार झालेली आहे. तेव्हा अजिबात सुद्धा तेल लागत नाही हाताला, एवढी छान झालेली आहे. अजिबात तेल लागत नाही, काय नाही, पूर्ण तेलात तळलेली आहे. तुम्ही पण अशीच खेकडा भजी करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.